सरसकट पास करण्याचे धोरण रद्द. पाचवी ते पाचवी आठवीत नापास करणार, फेरपरीक्षेचा दिलासा मिळणार. नवी दिल्ली या ठिकाणावरून सदर माहिती समोर येत आहे. दोन हजार दहा मधील शिक्षण हक्क कायद्याच्या नो डिटेन्शन धोरणानुसार इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी पर्यंतचे प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याला नापास करता येत नाही किंवा शाळेतून काढूनही टाकता येत नाही. यात परीक्षेत अनुत्तीर्ण होऊनही आठवी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना पुढील वर्गात बढती देण्याची तरतूद आहे. त्यामुळे शिक्षणाचा स्तर हळूहळू घसरत असल्याचे दिसून आले होते. त्याचा परिणाम दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षांवर होऊ लागला होता. या विषयावर बराच काळ विचार विनिमय केल्यानंतर आता नियमात बदल करण्यात आला आहे. सरकारच्या नव्या अधिसूचनेनुसार इयत्ता पाचवी आणि आठवी मधील विद्यार्थ्यांना अनुत्तीर्ण करण्याची परवानगी शाळांना देण्यात आली आहे. मात्र अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना दोन महिन्यात फेरपरीक्षेची संधी दिली जाणार आहे. या परीक्षेत ते पुन्हा नापास झाले तर त्यांना पुढच्या वर्गात प्रवेश मिळणार नाही, पण ते ज्या वर्गात शिकत होते त्याच वर्गात पुन्हा अभ्यास करावा लागेल. आठवीपर्यंतच्या अशा मुलांना शाळेतून काढून टाकले जाणार नाही, अशी ही तरतूद सरकारने केली आहे. केंद्र सरकारच्या नव्या धोरणाचा परिणाम केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय आणि सैनिक शाळांसह तीन हजारांहून अधिक शाळांवर होणार आहे. शिक्षण मंत्रालयाच्या या म्हणण्यानुसार शालेय शिक्षण हा राज्याचा विषय आहे, त्यामुळे राज्ये या संदर्भात स्वतःहून निर्णय घेऊ शकतात. जुलै दोन हजार अठरा मध्ये शिक्षणाच्या अधिकारात सुधारणा करणारे विधेयक लोकसभेत मांडण्यात आले. यामध्ये शाळांमध्ये लागू करण्यात आलेली नो डिटेन्शन पॉलिसी रद्द करण्याबद्दल चर्चा होती. त्यानुसार पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांच्या नियमित परीक्षा घेण्याची मागणी करण्यात आली होती. यासोबतच अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची दोन महिन्यात फेरपरीक्षा घेण्याचाही मुद्दा मांडण्यात आला होता. दोन हजार एकोणावीस मध्ये हे विधेयक राज्यसभेत मंजूर झाले. यानंतर राज्य सरकारांना नो डिटेन्शन पॉलिसी काढून टाकण्याचा किंवा तो लागू ठेवण्याचा अधिकार देण्यात आला होता. पाचवी आणि आठवीमध्ये नापास झाल्यास त्यांना बढती द्यायची की पुन्हा त्याच वर्गात ठेवायचे हे राज्य सरकार ठरवू शकत होते. त्यानंतर गुजरात, आसाम, पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश सारख्या सोळा राज्ये आणि दिल्ली आणि पॉंडिचेरी या दोन केंद्रशासित प्रदेशांनी नो डिटेन्शन धोरण रद्द केले.
हे धोरण चालू ठेवणाऱ्या राज्यांमध्ये आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश सारखी काही राज्यांचा समावेश होता. दोन हजार एकोणावीसमध्ये हे दुरुस्ती विधेयक मंजूर झाले. त्यानंतर लगेच राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्याची घोषणा झाली. त्यामुळे त्याला समग्र स्वरूप देण्यासाठी ते पूर्णपणे लागू करण्यास विलंब करण्यात आला. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा तयार झाल्यावर पुन्हा नियमात सुधारणा करण्यात आली. त्यानुसार आता अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांवर विशेष लक्ष देण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या पाठांतराऐवजी सर्वांगीण विकासावर भर देण्यात येणार आहे. परीक्षाही सक्षमतेनुसार घेतली जाणार आहे. शालेय शिक्षण सचिव जयकुमार यांनी सांगितले की नवीन नियमानुसार प्राथमिक शिक्षणामध्ये महत्त्वपूर्ण धोरणात्मक बदल करण्यात आले आहे. शिक्षणातील तफावत दूर करण्यासाठी वर्ग शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे, त्यांच्या पालकांशी संवाद साधणेही आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना सुधारण्यास मदत करण्यासाठी शिक्षक मूल्यांकनांवर आधारित विशेष लक्ष देतील. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची नोंद ठेवली जाणार असून त्यांच्या प्रगतीचे बारकाईने निरीक्षण केले जाईल. केंद्र सरकारने मुलांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार नियम दोन हजार दहा मध्ये सुधारणा करून नो डिटेन्शन पॉलिसी संपवली आहे. त्यामुळे इयत्ता पाचवी आणि आठवीच्या परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना यापुढे पुढच्या वर्गात ढकलण्यात येणार नाही. नापास विद्यार्थ्यांना पुन्हा दुसऱ्यांदा परीक्षा देण्याची संधी दिली जाणार आहे. ते दुसऱ्यांदाही नापास झाले तरीही त्यांना शाळेतून काढले जाणार नाही, मात्र त्याच वर्गात बसवले जाईल. हा नियम केंद्र केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने लागू केलेला असला तरी महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील महायुतीचे सरकार असल्याने तो लवकरच राज्यातही लागू होण्याची शक्यता आहे.